पुण्यामध्ये विसर्जनाच्या आदल्या दिवशी गँग Vanraj Andekar टोळीनं बदला घेतला अशा बातम्या शुक्रवारी रात्रीपासूनच माध्यमांमध्ये झळकायला सुरुवात झाली. या बातम्या येण्याला कारण ठरलं पुण्यात नानापेठेत घडलेली एक घटना. शुक्रवारी रात्री नानापेठेमध्ये दोन अज्ञात व्यक्तींनी आयुष उर्फ गोविंद कोमकर वरती गोळ्या झाडल्या आणि आरोपी तिथून फरार झाले. या गोळीबारामध्ये गोविंद कोमकरचा जागीच मृत्यू झाला. नानापेठेसारख्या गजबजलेल्या भागामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला ही घटना घडल्यामुळे पोलीसही ऍक्शन मोडवरती आले होते. त्यांनी तपासाला सुरुवात केली. वास्तविक दोन तीन दिवसापूर्वी Vanraj Andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचा प्लॅन आखला जातोय याची टीप पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पुणे पोलिसांनी हा प्लॅन उधळून लावला होता. त्यानंतर हा संघर्ष थांबेल असं वाटत असताना शुक्रवारी रात्री गोविंद कोमकरची हत्या करण्यात आली. पण ज्याची हत्या झाली तो गोविंद कोमकर नक्की कोण होता? कोण गोविंद कोमकरला टार्गेट का करण्यात आलं? आंदेकर विरुद्ध कोमकर हा संघर्ष नेमका आहे तरी काय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी विकास, आपण पाहतात Gurukrupa Marathi. आठ वाजेची वेळ असेल. पुण्याच्या नानापेठेतल्या नवरंग युवक मित्र मंडळाच्या बरोबर समोर लक्ष्मी कॉम्प्लेक्स ही बिल्डिंग गोविंद कोमकर याची याच लक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये राहायचा. शुक्रवारी रात्री त्याचा क्लास झाल्यावरती तो घरी आला आणि लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये उभा होता. तेव्हा या पार्किंगच्या बेसमेंटमध्ये आधीच आरोपी दबा धरून बसले होते. गोविंद तिथे आल्यावरती या आरोपींनी पिस्तुलातून त्याच्यावरती गोळ्या झाडल्या. ते घटनास्थळावरून फरार झाले. त्यानंतर गोविंदला लगेचच जवळच्या ससून हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. पण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. गोळ्या लागून गोविंदचा घटनास्थळीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी गोविंद वरती तीन गोळ्या फायर केल्या. पण काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार आरोपींनी गोविंदवरती तब्बल अकरा गोळ्या झाडल्या होत्या. नसरावरून पोलिसांनी दहा रिकाम्या पुंगळ्या आणि एक जिवंत कारतूस सापडल्याची माहितीही काही माध्यमांनी दिली आहे. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत याबाबतची माहिती घेण्याचं काम पोलिसांकडून सुरू होतं. ही घटना घडल्यावरती फॉरेन्सिक टीमही तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. पण यानंतर चर्चा सुरू झाली ती Vanraj Andekar याच्या हत्येचा बदला म्हणून गोविंद कोमकरची हत्या झाली या गोष्टीची. आता गोविंद कोमकर नक्की कोण होता हे समजून घेण्यासाठी आपल्याला Vanraj Andekar यांचा हत्या प्रकरणात थोडं समजून घ्यावं लागेल. साधारण एक वर्षापूर्वी एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक Vanraj Andekar यांची वर्चस्वाच्या वादातून हत्या करण्यात आली होती. Vanraj Andekar यांच्या हत्येला कारणीभूत ठरला होता एक घरगुती वाद, एका दुकानाच्या अतिक्रमणावरून झालेला वाद. कोमकर कुटुंबाचं एक दुकान होतं, पण हे दुकान नंतर अतिक्रमणामध्ये पाडण्यात आलं. तेव्हा याची टीप Vanraj Andekar यांनी दिली होती असं संजीवनी कोमकर म्हणजे वनराज यांच्या बहिणीचं म्हणणं होतं. त्यातूनच त्या बहीण भावामध्ये वाद झाला. त्यानंतर वनराज यांना तुला संपवून टाकते अशी धमकी त्यांच्या बहिणीने दिली होती. मग यानंतर वनराजाची हत्या करण्यात आली. पण वनराजांच्या हत्येला एक वेगळाच अँगल सुद्धा होता, तो म्हणजे टोळी युद्धाचा. वनराज यांच्या हत्येनंतर पोलिसांनी अनिकेत दुधभाते, Vanraj Andekar यांची बहीण संजीवनी कोमकर, जयंत कोमकर आणि गणेश कोमकर यांच्यासह सोळा आरोपींना अटक केली होती. तेव्हा या आरोपीमध्ये एक नाव सोमनाथ गायकवाड याचे होतं. सोमनाथ गायकवाड हा आधीचा आंदेकर कुटुंबामधला सदस्य, तो आंदेकरचा नंबरकारी म्हणूनही ओळखला जायचा. त्याला आंदेकरांनी बिझनेस सेटअप करून दिला होता, पण नंतर तो ठप्प झाला. मग त्याच आंदेकर टोळीशी त्याचं बिनसलं.
तो बाहेर पडला. त्यानंतर त्याने मागच्या वर्षी सुरज ठोंबरे सोबत मिळून Vanraj Andekar यांच्या हत्येचा प्लॅन करत त्यांना संपवलं होतं. तेव्हा त्यांना कोमकर कुटुंबाने मदत केल्याची चर्चा झाली होती. त्याच वादातून आंदेकर टोळीनं Vanraj Andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी प्लॅनिंग सुद्धा सुरू झालं. आंदेकर टोळीने Vanraj Andekar यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी एक कट रचला होता. सगळं प्लॅनिंग झालं होतं. दत्ता काळे हा डोके तालमीच्या मागे राहणारा तरुण पोरगा दोन हजार अठरा मध्ये अत्याचाराच्या केसमध्ये काळे येरवडा जेलमध्ये गेला. तिथे त्याची ओळख झाली वीस बावीस वर्षाच्या स्वराज वाडेकरशी. वाडेकर सुद्धा डोके तालीम भागातच राहिला होता, पण त्याची आणखीन एक ओळख होती, ती आंदेकर टोळीचा मेंबर होता. गाडेकरच्या कॉन्टॅक्टमुळे काळे आंदेकर टोळीशी जोडला गेला आणि त्याच्यावरती वनराज आंदेकरचा हत्येचा बदला घेण्याची जबाबदारी टाकण्यात आली. दत्ता काळे जेलमधून बाहेर आल्यावरती वनराज यांचा भाऊ कृष्णा आंदेकरला त्याला मदत केली. आपल्या टोळीतल्या यश मोहितेला त्यांनी हाताशी घेतलं, त्याला काही पैसे दिले. आंबेगाव पठार भागामध्ये एक खोली भाड्यानं घ्यायला सांगितली. त्याच्या निशाण्यावरती होता सोमनाथ गायकवाडचा मुलगा अनिकेत दूधभातेचा भाऊ. यश मोहितेनं आपल्याला जे पैसे मिळाले होते त्यातून एक खोली भाड्याने घेतली. याचा वापर यश मदत करणार होता, तर दत्ता रेकी करून ट्रॅप लावणार होता. एकोणतीस ऑगस्टला कृष्णा आंदेकर कडून पैसे मिळाल्यानंतर तीस ऑगस्टला यश मोहितेने ही रूम भाड्याने घेतली. कृष्णानं दत्तालाही रोजच्या खर्चासाठी पैसे दिले होते आणि कुठल्या तीन घरावरती वास ठेवायचा हे सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर दत्ता काळे आंबेगाव पठार भागात गेला. त्यानं या तीन घरांचे फोटो काढले, या घराकडे येण्याचे जाण्याचे सगळे मार्ग तपासले, त्यांचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केले. पण हे सगळं करत असताना त्याला पोलिसांच्या एका खबऱ्यानं बघितलं. त्यांना लागलीच पोलिसांनी टीप दिली आणि पोलिसांनी एकतीस ऑगस्टला दत्ता काळेला उचललं आणि हा सगळा प्लॅन फसला. त्यामुळे गणेशोत्सवाच्या तोंडावरती मोठा प्लॅन उधळला गेला याची सुद्धा बरीच चर्चा झाली. पण शुक्रवारी रात्री गोविंद कोमकरची हत्या झाली आणि आंदेकर गँगनं बदला पूर्ण केला असं बोललं जाऊ लागलं. याची हत्या झाली तो गोविंद कोमकर हा गणेश कोमकरचा मुलगा. गणेश कोमकर सध्या वनराज यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये आहे. पण त्याच्या मुलाला संपवल्यामुळे पुण्यामध्ये टोळीयुद्ध पेटलंय का याची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. सध्या पोलिसांच्या सहा पथकाकडून आरोपीचा शोध घेतला जातोय. पोलिसांकडून प्रत्येक बाबींचा विचार केला जातोय आणि हा तपास सुरू आहे. या हत्येमुळे पुण्यात गँगवार सुरू झाले, टोळी युद्ध पेटले असं बोललं जात असलं तरी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी कोणत्याही माणसाला अजिबात सोडलं जाणार नाही, चुकीला माफी नाही असा स्पष्ट संदेश दिला. यामुळे आता पोलिसांच्या तपासामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये कोणत्या नवीन गोष्टीचा खुलासा होणार हे पाहणं महत्वाचं असणार. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Gurukrupa Marathiच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.